आहे.
आता मात्र म्हाडानं भूमिका घेतल्याचा प्रफुल्ल पाहायला मिळते. तो मी नव्हेच या पत्राला उत्तर सुद्धा म्हाडानं दिलंय आणि आता मात्र म्हाडा म्हणते तो मी नव्हेच. ही दृश्य आपण पाहतोय या क्षणी मोठ्या प्रमाणावर मदत कार्य.
एकीकडे मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. N D R एफची टीम इथे मदत बचाव कार्य करताय तर आणि आत्ताच न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेल्या या पत्रानुसार या इमारतीमधल्या रहिवाशांचं आयुष्य किती धोक्यात होतं हे दोन हजार सतराच्या ऑगस्ट महिन्यापासूनच अधोरेखित झालं होतं, हे या पत्रावरून स्पष्टपणे कळतंय. याच केसरबाई इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्यांनी माहितीच्या अधिकारात अर्ज करून या संदर्भातली माहिती मिळाली होती आणि सी वन कॅटेगरीमध्ये या इमारतीचा समावेश होता. एवढी जीवघेणी अशा प्रकारची ही इमारत होती हे दोन हजार सतराच्या अखेरीस, दोन हजार सतराच्या मध्यातच खरं तर म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्येच खरं तर या इमारतीची अवस्था किती दयनीय आहे हे या पत्रातल्या खुद्द म्हाडा आणि महापालिकेच्याच अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रावरून स्पष्ट होत आहे. जर का दोन हजार सतरामध्येच ही इमारत अतिशय धोकादायक म्हणजे सी वन कॅटेगरीमध्ये निर्देशित झालेली होती तर दोन हजार एकोणीसच्या जुलै महिन्यापर्यंत महापालिका आणि म्हाडाचे अधिकारी काय करत होते या प्रश्नाचा आता जाब विचारण्याची गरज आहे.
पण या संदर्भात विचारलं असता ही इमारत आमच्या अखत्यारीत नव्हती, ती इमारत एका बिल्डरला देण्यात आलेली होती, ती इमारत एका ट्रस्टची होती अशी उत्तरं दिली जात आहेत. मात्र हे पत्र सगळ्यात महत्त्वाचं आहे समोर आलेलं. दोन हजार सतरा सालीच लिहिलं गेलेलं हे पत्र आहे, ज्या पत्राला स्वतः म्हाडानंच उत्तर दिलेलं आहे आणि आता मात्र तो मी नव्हेच याचा कांगावा केला जातोय. दोन वर्षांपूर्वीच इमारत धोकादायक नाही तर किंबहुना अति धोकादायक असल्याचं या पत्रातून स्पष्ट करण्यात आलंय. याच बातमीवर कायम राहणार आहोत. घेतोय अगदी छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.